नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत इराणी कढाई चिकन. इराणी कढाई चिकन बनवण्यासाठी आपण 1 किलो चिकन घेतलेलं आहे. कोथिंबीर, कांदे, टोमॅटो, मिरे, हिरवी मिरची, आलं, धने, जिरे, मीठ, चिली फ्लेक्स, तेल. बघा, आपण चिकन घेतलेले ते स्वच्छ धुवून घेणार आहे. आता 2-3 पाण्याने आपण चांगलं स्वच्छ धुवायचे. बघा, आपण कढई ठेवून घेतलेली आहे चुलीवर. आता तेल टाकून घेऊ. तेल जरा जास्त वापरायचे आपल्याला आणि तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे कडकडीत. पहा, तेल किती छान तापलेले. आपण इराणी चिकन बनवतोय, त्यामुळे आपण मॅरिनेट करून घेणार नाही. आलं लसूणची पेस्ट वगैरे लावलेली नाही आहे. डायरेक्ट आपण चिकन शिजायला टाकणार आहे आणि फक्त मीठ टाकणार आहे शिजण्यासाठी. आपण शिजण्यासाठी पाणी पण वापरणार नाही आहे, आपण फक्त मिठाचा वापर करणार आहे. आपण याच्यामध्ये हळद, तिखट वगैरे काही टाकणार नाही, फक्त मीठ टाकून घेणार आहे. मीठ थोडंसं टाकणार आहे आणि मिठाचं जे पाणी सुटतं त्याच्यामध्येच आपलं चिकन शिजणार आहे. बाकी आपण दुसरं काहीच वापरणार नाही आहे. आपण कांद्याचे उभे काप करून घेणार आहे, त्यासाठी कांदा कापून घेऊ. हे पाचशे उभे काप करायचे कांद्याचे, कारण आपण कांदा वरतून टाकणार आहे, आपल्याला उभेच काप करायचे आहेत, चौकोनी नाही कापायचं आहे. टोमॅटोचे पण आपल्याला लांब लांब काप करून घ्यायचे, त्यासाठी टोमॅटोचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे. मग टोमॅटोचे 2 भाग करून घ्यायचे आणि मग आपल्याला टोमॅटोचे पण असे लांब लांब तुकडे करून घ्यायचे. काप करून झाले, टोमॅटोचे काप करून झाले. आता कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. नंतर घेणार आहे आपण आलं आणि हिरवी मिरची. तर हिरवी मिरची आम्ही खलबत्त्यात बारीक कुटून घेणार आहे, फक्त आल्याचे तुकडे करून घेऊ. नंतर आलं आणि हिरवी मिरची खलबत्त्यातच कुटून घेणार आहे, पण फक्त थोडेसे तुकडे करून घेऊ, म्हणजे कुटायला पटकन सोपं होईल. पण मिरे कुटून घेऊ.
थोडेसे कुटून झाले त्याच्यातच आपण धने टाकून घेणार आहे आणि थोडेसे जिरे पण टाकून घेणार आहे. आता हे सर्व आपल्याला एकत्र कुटून घ्यायचे. जिरे, मिरे, धने कुटून झालेले आहेत, आपण वाटीमध्ये काढून घेऊ. त्याच खलबत्त्यामध्ये आता आपण आल्याचे तुकडे आणि हिरवी मिरची कुटून घेणार आहे. हे बघा, आपलं चिकन छानपैकी शिजलेलं आहे. बघा, हे पहा, एकदम मस्त शिजून झालेले. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले वगैरे टाकून घेणार आहे. मसाले म्हणजे काळा मसाला वगैरे नाही टाकणार आहे आम्ही, फक्त चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची आलं कुटून घेतलेले ते टाकणार आहे. आज आम्ही वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवलेली आहे, आपण ही नक्की करून बघा. आता जो कांदा बारीक उभा कापून घेतलेला होता आम्ही, तो टाकून घ्यायचा आहे. कांदे टोमॅटो आपण लांब कापून घेतलेले ते पण टाकून झालेले आहेत. आता जे आलं आणि हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आपण. हे आपण खलबत्त्यामध्ये बारीकच कुटून घेतलेले. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचे, मस्तपैकी एकजीव करून घ्यायचे चांगलं शिजेपर्यंत, कारण कांदे टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचे चांगलं. याच्यात हळदीचा वापर करणार नाही आहे आम्ही. आता जो मसाला कुटलेला आहे तो पण टाकून घ्यायचा आहे. थोडेसे चिली फ्लेक्स, आधी मीठ टाकलेलं होतं, आलं कुटताना पण थोडंसं मीठ टाकलेले, आलं मिरची कुटताना. आता थोडंसं मीठ टाकून घेऊ. हे पहा, आपलं टोमॅटोचं मस्त गाळ होत चाललेलं आहे. टोमॅटो शिजत आले चांगले, कांदे पण नरम होत चाललेले आहे आपला. आता 5 ते 10 मिनटं आपण असं शिजून घेणार आहे, म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अंश नाहीसा होईल, कारण का कांदा आपण कच्चा टाकलेला आहे, त्याच्यामुळं त्याच्यातला पाण्याचा अंश नाहीसा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे, त्याच्यामुळे 5 ते 10 मिनिट लागणारच आहेत. का इराणी चिकन छानपैकी परतून झालेले. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
बघा किती छान दिसतंय आमचं इराणी चिकन, कढई इराणी चिकन. 2-3 मिनटं आपण असंच ठेवू आणि नंतर बाउलमध्ये काढून घेऊ. बघा आपलं कढई इराणी चिकन तयार झालेले, आपण आता बाउलमध्ये काढून घेणार आहे. बघा आमचं कढाई इराणी चिकन तयार झालेलं आहे. खूप छान रेसिपी आहे, एकदम साधी सोपी सुटसुटीत रेसिपी आहे. चवीला पण छान होतं हे चिकन, आपण नक्की करून बघा. आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. काही चुकलं असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब नक्की करा.